आता तुम्हाला माहीत असेल, मध्य प्रदेशमध्ये जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यात कोल्ड्रिफ सिरप होता, त्यांच्याशी तिथे जवळपास 20 मुलांची मृत्यू झालेली आहे. तो कोल्ड्रिफ सिरप Maharashtra त आला नाही त्या साठा, परंतु दोन आणखी सायरप ज्याच्यात तिथे DEG म्हणून एक घटक उपलब्ध आहे, ते त्याच्यात आहे सायरपमध्ये. तिथून एक रेस्पिफ्रेशचा साठा, रेस्पिफ्रेश सायरपचा साठा आपल्या भंडाऱ्यात एक अनागम फार्मास्युटिकलमध्ये ते सापडलेलं आहे आणि 38 बॉटल्स आम्ही हे त्याची प्रतिबंधित केलेली आहे. आणि तपासणी मोहीम पण सुरू आहे की जे काही किरकोळ विक्रेता किंवा घाऊक विक्रेत्याकडे जे कफ सायरप्स आहे उपलब्ध आहे, त्याच्यात दोन दोन तीन तीन सॅम्पल आम्ही काढलेले आहे आणि त्या चाचणीसाठी पाठवलेले आहे प्रयोगशाळेमध्ये.